पहिली स्पर्धेची पूर्ण माहिती द्या. आपण कशा पद्धतीने या स्पर्धा घेणार आहोत?
कधीपासून सुरू होणार, किती
याची येणारे एकोणीस ते तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस हा पाच दिवसामध्ये पुण्यामध्ये पुणे ग्रँड टूर म्हणून U C I registered stage two point two हा रेस आंतरराष्ट्रीय दर्जाची पुण्यामध्ये असणार आहेत. आज पुण्यामध्ये सी एम सर आणि Deputy C M sir, Union Sports Minister madam आणि बाकी मान्यवराची उपस्थितीमध्ये हा सायकल रेस हा पुणे ग्रँड टूरची ऑफिशियल अनविलिंग झाली आणि त्याच्यासोबत अ, जर्सीची अनविलिंग, लोगोची अनविलिंग आणि मॅस्कोटची अनविलिंग आपण या ठिकाणी केलेली आहे. एकूण हा स्पर्धा चारशे सदतीस किलोमीटरची असणार आहेत आणि याची चार स्टेजेस असणार आहेत आणि प्रत्येक स्टेज दरम्यान शंभर किलोमीटरची असणार आहेत. हा चारही रेसेस दोनही महापालिका आणि याच्याशिवाय पुण्याचे नऊ तालुकापासून निघणार आहे. याच्यामध्ये मावळ, मुळशी, भोर, अ, पुरंदर, बारामती, हवेली हा सर्व भागाचा सम राजगड याचा समावेश आहेत आणि याच्यामध्ये जवळपास अडीचशे गाव क्रॉस करून हा रेस जे आहे ते अ, पार पडली जाणार आहेत. इंटरनॅशनल रिकॉग्निशन सव्वीस सप्टेंबरला हा रेसला मिळाला होता आणि पाच ऑक्टोबरला ऑफिशियली you C आयचे कॅलेंडरमध्ये पुणे ग्रँड टूर म्हणून दिसायला चालू झाला. त्याच्यानंतर आम्ही सर्व जे फेडरेशन्स आहे, इंटरनॅशनल सायकलिंग फेडरेशन्स प्रत्येक देशाची जवळपास दोनशे दहा आहे, त्याच्याकडे इन्व्हिटेशन पाठवले आणि आजची घडीपर्यंत आमच्याकडे जवळपास पंचवीस देशाचे अ, जे टीम्स आहे त्याचे रिप्लाय बॅक आलेले आहे आणि त्याने हा रेसमध्ये पार्टिसिपेट करण्याची इच्छा दर्शवली आहे. जसं प्रत्येक गेममध्ये असतो की नंबर ऑफ टीम पार्टिसिपेशन जे आहे त्याला एक मर्यादा असते, तर याला सुद्धा मर्यादा आहे. मॅक्सिमम स्टेज टू पॉईंट टूमध्ये चोवीस टीम पार्टिसिपेट करू शकतात आणि प्रत्येक टीममध्ये किमान चार खेळाडू पार्टिसिपेट करू शकतात आणि मॅक्सिमम खेळाडू पार्टिसिपेट करण्याची जी संख्या आहे ते एकशे शहात्तर आहे. तर वन सेवन्टी सिक्स प्लेअर किमान चोवीस दिवसाचे अ, अ, जवळपास चोवीस देशाची टीम यामध्ये पार्टिसिपेट करतील. आणि हा रेस पार पाडण्याची आधी अठ्ठावीस डिसेंबरला सायकलिंग फेडरेशन ऑफद्वारे एक नॅशनल रेससुद्धा घेतली जाणार आहे. त्या रेसद्वारे आपली सर्व जे तयारी आहे ते व्यवस्थित आहेत का ते सुद्धा एक चेकिंग होऊन जातील, एक एक ड्रिल, मॉक ड्रिल होऊन जातील. सो ते अठ्ठावीस डिसेंबरला होतील आणि याच्यासाठी हा रेस पार पाडण्यासाठी वेगवेगळे जे डिपार्टमेंट्स आहेत त्याच्यामध्ये समन्वय आवश्यक आहे आणि त्या प्रत्येक विभागाच्या वेगवेगळं काम आहे. याच्यामध्ये रोड च्या कामासाठी P W D, P M C, P C M C आणि पी एम आर डी त्याच्याद्वारे मोठ्या प्रमाणावर काम चालू आहेत. याच्याशिवाय आरोग्य विभागाचा एक मोठा वाटा रेसच्या दरम्यान असणार आहे, कारण हा रेस जे आहे ते खूप ॲक्सिडेंटल प्रोन आहे आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पाच किलोमीटरवर आरोग्य सेवासुद्धा चांगल्या पद्धतीने असली पाहिजे. तर त्यासाठी जे प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहे या पुण्याचे, त्याचीही मदत आम्ही घेतो आहोत. याच्याशिवाय हा रेस सक्सेसफुली करण्यासाठी स्पोर्ट्स डिपार्टमेंट असो किंवा आपला पोलीस डिपार्टमेंट, त्याचा खूप मोठा रोल आहे, कारण तेव्हा रूट मुवमेंट करणे, बाकी गोष्टी करणे, तर त्याची सर्व टीम्सची गट टीम्स गठीत केलेली आहे आणि सर्व डिपार्टमेंट जे आहे ते आता कोऑर्डिनेशनमध्ये काम करत आहेत. आणि कोऑर्डिनेशनमध्ये काम करताना आम्ही एक उदाहरणसुद्धा देण्याचा प्रयत्न करतोय की डेडलाईन घेऊन जर आपण काम केला तर किती मोठा काम आपण कमी मर्यादामध्ये करू शकतो, कोऑर्डिनेशनने करू शकतो. आणि आंतरराष्ट्रीय दर्जाची रेस जे पहिल्यांदा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नसून संपूर्ण देशामध्ये एवढी मोठी सायकल रेस, एवढा मोठा स्पोर्टिंग इव्हेंट आपल्या देशामध्ये होत आहे, ते आपण सक्सेसफुली एवढे मोठे परिसरामध्ये सक्सेसफुली करू शकतो. बाकी कॉम्पिटिशन असतात ते ग्राउंडमध्ये असतात, पण हा रेस करण्यासाठी आम्हाला खूप मोठा परिसर कव्हर करावा लागणार आहे, तर ते आम्ही करू शकतो. त्या पद्धतीने आमच्या coordination C F I U C I सोबत सुद्धा आमच्या झालेलं आहे. आणि ह्या रेसला करण्याकरिता शासनाचा जे पैसा आहे ते मात्र इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये गेला पाहिजे आणि जे इव्हेंट करण्यासाठी जे पैसे लागतात ते नाही गेला पाहिजे आणि याची ओनरशिप पुण्याचे जे लोक आहे त्यांनी घेतली पाहिजे. त्यासाठी आम्ही पुण्याचे जे बिझनेसमॅन आहेत त्याच्याकडून स्पॉन्सरशिप घेतलेली आहे. त्याच्यामध्ये टाटा बाजा बजाज बजाज ऑटो जे आहे ते टायटल स्पॉन्सर आहे, त्याच्यासोबत सीरम इन्स्टिट्यूट आहे, चितले ग्रुप आहे आणि पंचशील ग्रुप आहे, ते आमचे हॉस्पिटॅलिटी पार्टनर आहे. तर तसे आमचे पार्टनर आतापर्यंत फायनल झालेले आहे. अजून दोन तीन पार्टनर्स येणाऱ्या कालामध्ये ह्या रेसशी जुडतील. आणि हा रेस जे आहे ते रेसचे आम्ही बरेचसे उद्देश सांगितले, इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेडेशन, हेल्दी लाईफस्टाईल, ट्रॅफिकला थोडासा कंट्रोल करणे, लोकांचे जे जीवनशैली आहे त्याच्यामध्ये सायकल आणणे, टुरिझम वाढवणे, विदेशी पर्यटकाला पुण्याची ओळख करून देणे, हे सर्व आमचे उद्देश. आणि सर्वात महत्त्वाचा उद्देश आहे पुणे पुणे जिल्हा जे आहे त्याला एक ग्लोबल डिस्ट्रिक्ट म्हणून ओळख असली पाहिजे, ग्लोबल मॅपवर आला पाहिजे. प्रत्येक भागामध्ये आपण कुठेही गेलो दुनियाभरात तिथे पुण्याची माहिती असली पाहिजे. लोकांना मुंबई दिल्लीची माहिती असते पण पुण्याची माहिती नसते, तर ते कळाले पाहिजे. तर हा उद्देश घेऊन हा रेस आम्ही करत आहोत. ओके.
हिंदी में.